नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे रविवार, आषाढी एकादशी. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप दिवसापासून बायको मागे लागलेली, चला कुठे जाऊ फिरायला. आपल्याकडे फिरायसारखे खूप स्पॉट आहेत आपल्या शेजारी आसपास. तर आज आपण चाललो आहे माचीच्या धबधब्यावर. माची प्रबळच्या पायथ्याशी जो धबधबा आहे तिथे निघालो आम्ही. सर्व काही घेतलं सोबत, खाऊ वगैरे. मागे बघू शकता, जेवण वगैरे घेतलंय. बायको आहे सोबत, आपला छोटू पण आहे. बाबड्या, ए बाबड्या, अरे हाय बाय बाय, हाय कर, हाय कर. दादाची बायको येते, त्यांची मुलं येतात, त्यांच्यावर थांबलोय. इथून जाऊ आपण डायरेक्ट वारदोली. इथे पोचण्यासाठी आपण आपल्या स्वतःच्या गाडीने पण जाऊ शकतो. पनवेलपासून 19 किलोमीटर अंतर आहे आणि आम्ही आमच्या नेऱ्यापासून 11 किलोमीटर अंतर आहे. तर पनवेलशी यायचं असेल आपल्याला तर आपण पनवेल बसस्टँडशी बस डेपोमधून बस पकडून सुद्धा जाऊ शकतो. ठाकूरवाडीची बस पकडायची, डायरेक्ट तुम्हाला पायथ्याशी सोडेल प्रबळगडच्या.
मी काढू?
बस
हा बस.
इकडं पण चांगली झाले. बरेच लोक आले.
हा, मग इकडे प्लॉट पाडला सगळं.
अदानीवाल्यांनी बरीच चालू केली.
फायनली आपण पोचलो. गाडी जवळजवळ पायथ्याशी आली आहे, बघू शकता तुम्ही. इथे धबधबा आहे, गाड्या आपल्या इथे लावल्यात आपण. वातावरण एकदम खूप सुंदर आहे असं एकदम. हा माची प्रबळ आहे आणि तिकडे त्या कोपऱ्यावर तिकडे कलावंती आहे, तिथून दिसत नाही आपल्याला, त्या साईडला आहे. तिथे जायचं आहे आपल्याला. हा धबधबा आहे. हा छोटे आला. वातावरण एकदम सुंदर, खूपच सुंदर आहे. हवा सुटली आहे.
हा आलं. चावी माझ्याजवळ आहे. इथून आपण चालत चालत चाललो आहे. किती वरती जायचं आहे आपल्याला.
खाली बघा व्यवस्थित. हिलवाली सँडल घालून आल्यावर.
इथे पाणी इथे खाली येते.
हे किती पिशवी?
इथे एकदम स्वच्छ नितळ पाणी आहे. इथनंच वरती जायचं आहे का? इकडून साईड रस्ता आहे, इकडून रस्ता आहे का साईडची? बाबडे आमचा खादीवर घुमतलाय. झाडा झुडपांतून चालत चालत वरती जायचंय. सो निसर्गाच्या सानिध्यात आल्यावर एकदम मन प्रसन्न होऊन जातं, एकदम सुंदर वाटतं, वातावरण एकदम आल्हाददायक आहे. एकीकडे खात खात चाललाय बाबड्या. चल, ते खाली लोक आहेत, आवाज येतो लोकांचा, पाणी वाहते ते खाली आहेत.
आपण पडता पडता वाचलो खाली, आपला मोबाईल पडला हातातून खाली, मी बघितलं आहे. तर अशा ठिकाणी येताना जरा चांगले शूज वगैरे घालून येत जा, कारण की चालताना वगैरे पाय स्लिप होतो, सरकतो पाय, शेवाळ असते. जर आपली काळजी घ्यायची स्वतःची. इकडे मस्त पाणी वाहतं इकडे. लोक खाली उतरलेत खाली घाललेली वरून.
आता उचलून घ्या ना.
ये त्याला तिने उतरवला. चल चल चल, हल्ल्या ते माझ्या बायकोला हल्ला पाहिजे आता, आता हल्लं घाला हल्ली.
बापू, हे बघ, यो बघ.
चल चल, हा चल चल, तुला नाही भेटायचं, चल आता. थांब, देतो फोडून देतो वरती आता.
चढ कमी आहे.
माझ्या बायकोला हौस आहे, मला नेऊन घेऊन चल. आता बघ कशी चढतं ती. हा मला कुठं घेऊन जायच नाही तुम्ही.
ए चला ग.
इथेच का वरती जायचे? हा दादा वरती जायचे, इथंच, इथं जायचे का वरती जायचे बरं? हा इथं बस. आणि आपण पोहोचलो इथे ठेवून. बघा एकदम सुंदर नजारा आहे. तुमच्या वय
हा एक स्पॉट चांगला आहे.
हा इथं वरती जागा कशी चांगली आहे, कुठं काय खाली.
वरती मग जरा कमी.
दोन धबधबे आहेत, दोन एक दोन इकडून एक होतं, इकडून एक.
हे प्रत्येक दगडीवर पाय ठेवताना एकदम व्यवस्थित ठेवा. पाय स्लिप झाल्यानंतर एकदम हे होईल. ही जागा खूप मस्त सुंदर आहे. हा स्पॉट पण वरतून पाणी पडतं, खूप सुंदर आहे. दादा वरती गेलाय, दादा जागा कशी आहे, चांगली असेल तर वरती जाऊ बसायला जागा. खाऊन घेऊ आपण, बाकी आणलं आपण खायला, ते खाऊन घेऊ, नंतर आपण जाऊ पाण्यात. आपला छोट्या पण मका खातोय. अरे मस्त आहे का? मस्त आहे. हा एक स्पॉट आहे, वरती आल्यावर तिथे धबधबा पडतो मस्त. काय काढू? हा.
अजून एक ठिकाणी आपण वरती चालतात, बघू इकडे धबधबा आहे साईडला. उतरायला खूप रिस्की आहे ते. मस्त आहे हा स्पॉट पण. पाणी पडत आहे. अजून छोटे छोटे धबधबे आहेत इकडे या साईडला. आज पाणी खाली जाते इथे. मग त्या जागेवर आपण अजून वरती आहोत धबधब्याच्या. जागा पण चांगली आहे. जो हा धबधबा होता खाली पडतो इथून, त्याच्या अजून वरती आलोय. हे खाली वाजवा सिटी दिसते तिकडे. तर या जेवायला मटर पनीर आहे, छोले आहेत आणि भाकरी आहेत. जेवायला बसले आपण. पब्लिक खूप वाढली आता. चला जेवूया आपण. बाबल्या पण आपला जेवतोय. खूप सारी मजा केली आपण. जेवून घेऊ. हो.
हा थांब देतो. पब्लिक बघून आता किती आहे, फुल क्राऊड आहे एकदम. पब्लिक खाली वरती फुल पब्लिक आहे. एकदम पब्लिक आहे. त्यांनी मस्त इथे चूल पेटवली आहे पोरांनी. त्या फोटोच काढा चल. फायनली आपण पोचलो घरी. खूप मज्जा केली, मस्ती केली, भिजलो. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. पर्यंत जय महाराष्ट्र, जय शंभूराजे, जय शिवाजीराजे, जय जिजाऊ. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.